अध्यक्ष महोदय आता जो जयंत पाटील साहेबांनी प्रश्न उपस्थित केला हा सांगली आणि सातारा या जिल्ह्याचाच वाद नसून सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सांगोला आणि मंगळडा माझ्या मतदारसंघातील मंगळडा तालुक्यातील जवळजवळ अठरा गावांना या योजनेतून पाणी येतं परंतु अध्यक्ष महोदय मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं फडणवीस साहेबांचं आभार मानतो की ही लागलेली आता जी कुस्ती आहे ही कुस्ती सोडण्याचं काम मंत्री उपमुख्यमंत्री महोदय नक्की करतात परंतु जयंत पाटील साहेब ही कुस्ती आमच्या अंगावर येते अगोदर जर आम्ही दुष्काळात जन्मलेलो दुष्काळात आतापर्यंत झाला आता पहिल्यांदा पाणी या निमित्तानं आमच्या मंगळ्या तालुक्याला अठरा गावाला या लागलेलं ला। आहे पण या कुस्त्या सगळ्या आमच्या अंगावर काढाव लागले तर मला या निमित्तानं उपमुख्यमंत्री महोदयांना निवेदन करायचं आहे की कालवा सल्लागार समितीचा जो नियम आहे पाणी वाटपाचा जो नियम आहे टेल टू हेड हा टेल टू हेड जसं आज आपण दोन्ही जिल्ह्याचा वाद आपण संपवत आहे तसंच या दोन्ही जिल्ह्यांनाही आपण सांगावं टेल टू हेड म्हणजे हे पाणी आलेलं आले पहिल्यांदा आम्हाला यावं आणि त्याच्यानंतर मग वर पाणी या ठिकाणी हेड पर्यंत जावं यामध्ये उपमुख्यमंत्री घालतील का या निमित्ताने प्रश्न करतो सातारा आणि सांगली जिल्ह्याच्या कुस्तीमध्ये सोलापूर जिल्ह्याचं नुकसान होणार नाही असा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू की कि किंबणा एक कुस्तीच लाभू नये आणि पिघारने आपण नीट नांदावं अशा प्रकारचा प्रयत्न करू हो ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्स्क्राइब करा आपण हा व्हिडिओ वर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या